आपण एका अशा शहरात आहोत जिथे संस्कृती आणि ज्ञान यांचा वास होता, पण आज इथे केवळ बारूद आणि रक्त यांचा वास दरवळतोय. पुणे महाराष्ट्राचं स्पंदन, पण गेल्या काही दिवसात या स्पंदनावर मृत्यूचं सावट आलंय. पुणे शहर विद्येचं माहेरघर, संस्कृतीचा वारसा म्हणून ओळखलं जातं, पण आज या पुणे शहराची ओळख गुन्हेगारीचं केंद्र म्हणून तर होत नाहीये ना? गेल्या काही दिवसातील घटनांनी हा प्रश्न प्रत्येक पुणेकरांच्या मनात उभा केलाय. नमस्कार, मी मानसी आणि तुम्ही पाहताय स्पेशल रिपोर्ट. तीन दिवसांपूर्वी कोंढव्यामध्ये भर दिवसा सार्वजनिक ठिकाणी खडी मशीन चौकात एक रिक्षा थांबते आणि गोळ्यांचा आवाज होतो. गणेश काळे या तरुणावर गोळ्या झाडल्या जातात, पण सूड इतका क्रूर होता की गोळ्या पुरेशा वाटल्या नाही. त्याला कोयत्याने विटंबना करून संपवण्यात आलं. हा केवळ खून नाही, हा आहे टोळी युद्धाचा उघडा नाच. वनराज आंदेकर खुनाचा सूड, टोळ्यांचा हा खेळ शहराच्या शांततेला भस्मसात करतोय. तुम्ही आम्ही सुरक्षित आहोत का, हा प्रश्न विचारण्याआधीच चार नोव्हेंबरला शहराचं हृदय मानला जाणारा भाग bajirao road, दुपारी सव्वा तीनची वेळ, जिथे लोकांची वर्दळ असते तिथे मयंक खराडे नावचा एक सतरा वर्षाचा मुलगा केवळ जुन्या वादातून भर रस्त्यात लोकांच्या डोळ्या देखत कोयत्याने चिरडला जातो. त्याचे मित्र किंकाळ्या मारत मदत मागतात, पण रक्ताच्या थारोळ्यात तो मृत्यूशी झगडत राहतो. मुख्य म्हणजे हल्लेखोरही अल्पवयीन. आपल्या शहरात बाल गुन्हेगारीची ही विक्राळ रूपं कोण पोचतंय? सलग बहात्तर तासात दोन बळी, एक टोळी युद्धाचा आणि दुसरा बाल गुन्हेगारीचा. हे केवळ आकडे नाहीत, हे शहराच्या आत्म्यावर झालेले वार आहेत. आपण यावर अनेक प्रश्न उभे करू शकतो. एक, ही गुन्हेगारी वाढतीये पण का? शहराचा विस्तार होतोय, जमिनीच्या तुकड्यासाठी जीव घेतले जात आहेत. मोक्का आणि एमपीडीए सारखे कायदे असूनही टोळ्यांमध्ये पोलिसांचा धाक उरला नाहीये का? बाल गुन्हेगार बेफाम झालेत. जर किशोरावस्थेतील मुलं हातात कोयते घेत असतील तर आपण कोणत्या भविष्याकडे चाललोय? आता प्रशासन कधी जागा होणार? आम्ही नागरिक म्हणून टॅक्स भरतो, पण आम्हाला सुरक्षिततेची हमी का मिळत नाही? खून झाल्यावर आरोपी पकडणं हे पोलिसांचं कर्तव्य आहेच, पण खून होऊ न देणं हे प्रशासनाचं दायित्व आहे. आम्हाला कठोर कारवाई नाही तर टोळ्यांचा नायनाट हवाय. आता नुसत्या गस्त घालून उपयोग नाही, या गुन्हेगारीच्या मुळावर घाव घालायची हीच वेळ आहे. सामान्य नागरिकांनी भीतीतच जगायचं का? आज सामान्य नागरिक घराबाहेर पडायला घाबरतायत. वर्दळीच्या रस्त्यांवर जर रक्ताचे सडे पडत असतील तर सुरक्षिततेची हमी कोण देणार?
प्रशासनाने नागरिकांच्या मनात विश्वास निर्माण करणं गरजेचं आहे. फक्त गुन्हे झाल्यानंतर नव्हे, तर गुन्हे होण्यापूर्वीच प्रतिबंधात्मक कारवाई कठोरपणे राबवावी लागेल. आपलं शहर सुरक्षित आहे हा विश्वास पुन्हा कधी निर्माण होणार? पुणे हे केवळ दगडाचं शहर नाही, ते इथल्या लोकांच्या आत्मविश्वासाचं प्रतीक आहे. आज या आत्मविश्वासालाच तडा गेलाय. पुणेकर शांतता आणि सुरक्षितता मागतायत. टोळी युद्धातून होणारे खून असोत किंवा अल्पवयीन गुन्हेगारीतून झालेले वार, या गुन्हेगारीवर कठोर प्रहार करण्याची हीच योग्य वेळ आहे. नाहीतर उद्या गुन्हेगारीचं माहेरघर हा शिक्का पुण्याच्या माथी लागेल एवढं मात्र नक्की.